महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड पोलीस दलातील पाचशे सहाय्यक उपनिरीक्षक अंमलदारांची बदली प्रक्रिया खुल्या आणि पारदर्शक समुपदेशन प्रणालीद्वारे करण्यात आली. ज्येष्ठता यादीनुसार कर्मचाऱ्यांना बोलावून रिक्त जागा आणि पदे दाखवून समुपदेशनानं बदली प्रक्रिया पार पडली. त्यामुळे पहिल्यांदा समुपदेशनानं रायगड पोलीस दलातील बदली प्रक्रिया राबवण्यात आली. रायगड पोलीस दलात दरवर्षी बदली प्रक्रिया होत असते. अशावेळी कोणाची तरी ओळख दाखवून बदली केली जात होती. त्यामुळे अन्य कर्मचाऱ्यांवर अन्याय होत होता. नव्यानं जिल्हा अधीक्षकपदी रुजू झालेल्या आंचल दलाल यांनी या गोष्टीला थारा न देता समुपदेशनानं बदली प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे ज्याला जे हवे ते पोलीस ठाणे विभाग मिळाला. यावेळी यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे उपस्थित होते. ज्या सहाय्यक उपनिरीक्षक पोलीस अंमलदार यांनी एका पोलीस ठाण्यात पाच वर्ष किंवा विभागात बारा वर्ष सेवा दिली असेल त्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात शुक्रवार तेरा जून रोजी ही बदली प्रक्रिया राबवण्यात आली.
दोन हजार पंचवीस सव्वीसची सर्वसाधारण बदलिया अ, रायगड जिल्हा पोलीस दलची करण्यात आलेली आहे. याच्यात जवळपास पाचशे कर्मचारी अ, पात्र होते. अ, त्यांची आम्ही यावर्षी काउन्सिलिंग पद्धतीने बदली केलेली आहे. अ, याचा अर्थ आहे की प्रत्येक अंमलदारला त्यांची सिनियॉरिटी अनुसार अ, प्रत्यक्ष बोलवण्यात आलेला होता आणि प्रत्यक्ष आल्यानंतर त्यांच्या समोर स्क्रीनवरती दिसत होता की अ, कुठे किती वेकन्सी आहे आणि किती जागा उपलब्ध आहे आणि त्यानुसारे जे आपला शासन निर्णय आहे बदलीसंदर्भात त्याचे ग्रही अ, गृहीत धरून अ, तशी बदली करण्यात आलेली आहे. या निमित्त आमचा हे उद्देश होता की जे बदल्यांमध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, एक पारदर्शिता ते आपण अ, आणू आणि कोणाच्याही जर जेन्युइन केस असेल तर त्याला कुठूनही शिफारिश आणण्याची काही गरज नाही आहे आणि अ, आपण त्यांची अ, जे परिस्थिती आहे त्याचा विचार करून त्यांना बदल्या देण्यात दिलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.